श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, वटपौर्णिमा दिवशी वटसावित्रीची कथा ऐकल्याशिवाय वटपौर्णिमा व्रत पूर्ण होत नाही. संपूर्ण वटसावित्री कथा. फार पूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची एक अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. पुढे सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिला आपल्या पती निवडण्याची संधी दिली.
सत्यवान हा शाल्व राजाच्या धम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता.
पण सावित्रीने सत्यवान नावाच्या एका राजकुमाराची निवड केली.
तो शत्रूकडून
हरल्याने आपल्या राणी व मुलासह जंगलात राहत होता. सत्यवान हा शूर व गुणी होता, पण तो अल्पायुषी होता. भगवान नारदांना सत्यवान अल्पयुषी असल्याने त्याच्याशी लग्न करू नये असे वाटत होते. नारदांनी सावित्रीला सत्यवानाशी लग्न न करण्याचा सल्ला पण दिला, पण सावित्रीने तो अमान्य केला. तिने सत्यवानाशी विवाह केला. विवाहानंतर सावित्री पती व सत्यवान व सासू सासऱ्याबरोबर जंगलात राहू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा सावित्रीने वटसावित्री व्रत करण्यास आरंभले. तिने तीन दिवस उपवास केला. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्रीही त्याच्यासह गेली. अचानक लाकडे तोडता तोडता त्याला भोवळ आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला आणि तो सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमधर्माच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमराजाने सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने नकार दिला. यमधर्माबरोबर जाऊ लागली. तिने वाटेत प्रतिनिष्ठा, कर्तव्ये आणि पतिव्रतेची भावना यांचे विद्वत्तापूर्ण असे विवेचन केले. तेव्हा यमधर्माने तिला तीन वर मागण्यास सांगितले, पण पतीचे प्राण परत न मागण्याची अट घातली. सावित्रीने पहिला वर मागून सासू सासऱ्याचे डोळे परत मागून घेतले. सावित्री ही अतिशय चतुर आणि हुशार मुलगी होती आणि तशीच ती पतिव्रता होती. त्यामुळे तिच्या बुद्धीने तिने परत दुसरा वर सुद्धा मागून घेतला. तो म्हणजे तिने आपल्या सासू सासऱ्याचे राज्य परत मिळवून दिले. आणि तिसरा वर मागण्यापूर्वी सावित्री यमधर्मास म्हणाली, तुम्ही साक्षात सूर्याचे पुत्र, स्वधर्माने तुम्ही राज्य चालवता, म्हणून तुम्ही धर्मराज म्हणूनही ओळखता. यावर यमराज म्हणाले, सावित्री, तू तुझा तिसरा वर माग, मागे जा. यावर सावित्रीने तिसरा वर मागितला, यमराज मला पुत्र व्हावा. यावर यमराज म्हणाले, तथास्तु. सावित्रीने प पतिनिष्ठा पाहून यमराज देखील अचंबित झाले. आपल्या निर्णयापासून कधी न मागे हटणारे यमराज देखील त्या दिवशी भावूक झाले आणि सावित्रीला त्यांनी सत्यवानाचे प्राण देखील परत केले. खरंच पतिधर्म आणि पतिव्रता स्त्री ही काहीही करू शकते, म्हणजे देवाला सुद्धा तिच्या पुढे झुकावं लागतं. तशीच पतिव्रता अनुसया माता हिने आपल्या पतिव्रतेच्या बळावर ब्रह्मा विष्णू महेश यांना बाळ केले होते आणि ते साक्षात दत्त महाराज त्यांच्या पोटी जन्मले. खरंच पतिव्रता स्त्री ही खूप काही आपल्या जीवनामध्ये पतिव्रता राहून सर्व काही मिळू शकते. म्हणून महिलांनो, खरंच पतिव्रता स्त्री जे काही करू शकते ते देव देखील करू शकत नाहीत, कारण पतिव्रतेमध्ये खूप मोठी शक्ती असते आणि पतिव्रता हा धर्म सगळ्यामध्ये श्रेष्ठ धर्म सांगितलेला आहे. गुरुचरित्रात याचं वर्णन अतिशय असं सुंदर आहे. तर महिलांनो, तुम्हाला खरंच आपल्या पतीची सेवाची संधी कधीही सोडायची नसते, कारण ज्यापुढे सर्व देव आणि सर्व ब्रह्मांडसुद्धा झुकते ती जागा म्हणजे पतिव्रता. आणि खरंच एक पतिव्रता स्त्री आपल्या जीवनामध्ये अनेक समस्यांचं निवारण करते. मग सर्वात श्रेष्ठ पतिव्रता धर्म आहे. स्त्रियांनी जर आपल्या पतिव्रतेचा धर्म पाळला तर ती देवांनासुद्धा पराजित करू शकते, एवढी शक्ती पतिव्रतेमध्ये आहे. म्हणूनच तर यमराजांनी सावित्रीचे प्राण देखील तिला परत केले. ही कधीही नाही घडलेली घटना ही त्यावेळेस घडली होती आणि म्हणूनच तर आपण याचं एक भावनिक दृष्टी समजून आणि आपल्या पतिराजाच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीची पूजा करत असतो. तर महिलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही कथा शेअर करा. श्री स्वामी.